इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्यावर कारवाईच्या मागणीसाठी आज कुरुंदवाड शहरात निदर्शने करण्यात आली. कोरटकरवर गुन्हा दाखल करावा या मागणीचे निवेदन पोलिसांना देण्यात आले आहे. कोरटकरने छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अनुद्गार काढत मराठा व ब्राह्मण समाजामध्ये वितुष्ट निर्माण केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे.
पेशवाईचा उदो उदो करण्याचा अतिशय विकृत विचार या प्रशांत कोरटकर नावाच्या माणसानं केला आणि ज्या पद्धतीची भाषा वापरली याच्या पाठीमागचा मास्टर माइंड शोधून काढला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे. कारण मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन एवढं धाडस या ठिकाणी या प्रशांत कोरटकर जर करत असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असताना, संभाजी महाराजांचा अपमान करत असताना, जिजाऊ मातेचा अपमान करत असताना या ठिकाणी ज्या पद्धतीनं तो इंद्रजित साहेबांना फोनवरून धमकी देतो म्हणजे त्याचं धाडस एवढं आहे, याच्या पाठीमागं जी शक्ती आहे ती शोधून काढली पाहिजे.
कुरुंदवाडचे पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष महिपती बाबर, दयानंद मालवेकर, उदय डांगे, राजेंद्र घारे, डॉक्टर विकास पाटील आदी उपस्थित होते. बेपेनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.